ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धैर्यशील माने यांना अर्जुनवाडमधून मोठे मताधिक्य देणार: नितीन पाटील. खासदार धैर्यशील माने यांना अर्जुनवाडमधून मोठे मताधिक्य देणार असल्याचे नितीन पाटील यांनी सांगितलं.
खासदार धैर्यशील माने यांनी अर्जुनवाडच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे त्यांनी आपल्या कार्यातून जनतेचा विश्वास सार्थ ठरवला आहे. भविष्यात अर्जुनवाडचा सर्वांगीण विकास होण्यासाठी त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे, असं आवाहन खासदार धैर्यशील माने गटाचे कार्यकर्ते नितीन बाळासाहेब पाटील यांनी केले. यावेळी माजी सरपंच नंदकुमार पाटील, हनुमान विकास सेवा सोसायटीचे माजी चेअरमन दिलीप चौगुले सावकर, ग्रामपंचायत सदस्य संतोष पाटील, अशोक चौगुले शिरोटे, ग्रामपंचायत सदस्य संतोष पाटील, प्रकाश चौगुले, अमोल चौगुले गोमटेश तसेच धैर्यशील माने गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगन्ना, अर्जुनवाड.